ज्ञानेश्वर सकल जगाचे माऊली झाले. या भक्तिमार्ग संप्रदायातून एकनाथ, नामदेव, तुकाराम असे संतश्रेष्ठ निर्माण झाले. त्यांनी आपले अभंग, भारुडे, गवळणी लिहून मराठी भाषा समृद्ध केली. संत रामदास पण संत रामदासांनी सुद्धा मराठी माणसाला जागृत केले. स्वराज्य निर्मितीसाठी वातावरण तयार केले. लोकांना स्वाभिमान शिकवला आणि या स्वाभिमानाच्या ज्वालेतूनच हिंदवी स्वराज्य निर्माते श्री
छत्रपती शिवाजी महाराज यांचा उदय झाला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की. नमो पार्वती पते. हर हर.
यशस्वी हो, औक्षवंत हो, त्रिखंडाचे राज्य कर.
महाराज, आपल्यासारख्या संतांच्या आशीर्वादाने, मावळ्यांच्या भगीरथ प्रयत्नाने आणि बलिदानाने आऊसाहेबांच्या स्वप्नातले स्वराज्य प्रत्यक्षात आले. हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा.
खरं आहे शिवबा, स्वराज्य निर्मिती होऊन त्याची तू चोख व्यवस्थाही लावलीस. सर्व प्रजाजन सुखी आणि परकीय अत्याचारापासून निर्भय झालेत. परंतु एक खंत आहे.
खंत? कोणती खंत महाराज?
स्वराज्य तर झाले, परंतु आजही आपल्या राज्यात परकीय भाषांचा, हिंदी आणि मुघली भाषेचा जास्त वापर होतो. आधी भाषा मरते, मग संस्कृती नष्ट होते आणि ते राष्ट्र मरणाच्या दारात उभे राहते. मराठी भाषा टिकली तरच मराठी संस्कृती टिकेल. परचक्राचे डाग पुसले जातील आणि खऱ्या अर्थाने हे जनतेचे स्वराज्य होईल.
खरे आहे महाराज. आम्ही आजच मराठी राजभाषा कोश निर्माण करण्याचे कार्य सुरू करतो. राज्यकारभारात आणि संपूर्ण राज्यात मराठीतून व्यवहार करण्याची आज्ञा करतो. त्यायोगे मराठीचा वापर वाढून जनतेला राज्य आपले वाटेल.
तथास्तु.
महाराज, येतो आम्ही.
शिवबा, अरे तू स्वराज्याचे एवढे महान कार्य केले आहेस. तुझी जागा आमच्या पायाशी नव्हे, हृदयात आहे.
हा माझा सन्मान आहे. मी केवळ या स्वराज्याचा उपभोग शून्य स्वामी आहे. बऱ्याचदा वाटतं हे राज्य तुमच्यासारख्या सज्जनांच्या झोळीत टाकून आम्हीही निसंग संन्यासी व्हावे.
नाही नाही शिवबा, तुझ्यासारखा आदर्श राजा म्हणजे श्रीमंत योगीच. मात्र प्रत्येकाने आपले कर्म करीत राहावे, तेच त्याचे कर्तव्य आहे. संन्यासी होणे तुझा धर्म नव्हे. तू तलवार घेऊन राज्य सांभाळावे, जनतेचा उत्कर्ष आणि संरक्षण करावे आणि आम्ही विठ्ठलाचे नामस्मरण करीत आपल्या अभंगातून, उपदेशातून लोकांना शहाणे करावे. राज्य, धन, संपत्ती याचा मोह आम्हाला नाही. आमचे धन म्हणजे आमचे शब्द, आमचे अभंग.